swami समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा कालभैरव जयंती. आता कालभैरव जयंती ही 12 नोव्हेंबर या दिवशी आलेली आहे. वार आहे बुधवार. मग या दिवशी आपल्याला बघा कालभैरवांची पूजा सेवा तर करायचीच आहे, पण त्यासोबतच आपल्याला आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, तसेच बघा जे काही राहू केतू शनीचा दुष्परिणाम असतो तो दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. मग उपाय कशा पद्धतीने करायचे आपण याचबद्दल अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या बघा हिंदू धर्मात कालभैरव जयंती खूपच महत्त्वाची आहे, कारण की कालभैरव जयंती कालभैरव म्हणजेच भगवान शिवाचे उग्र रूप कालभैरवाला समर्पित आहे. यालाच भैरव अष्टमी, कलाष्टमी असं देखील म्हटलं जातं, कारण की भगवान कालभैरव या दिवशी प्रकट झाले होते. या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांना भय, पाप यासारख्या म्हणजे नकारात्मकतेपासून मुक्ती मिळते. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, आता आपण कालभैरव म्हणजेच जयंती अष्टमीची तिथी जाणून घेऊयात. 11 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होते आणि अष्टमी तिथी बुधवारी 12 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी संपते. मग उदय तिथीनुसार आपण कोणताही सणवार उत्सव साजरा करतो, तर मग कालभैरव जयंती आपल्याला 12 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी करायची आहे. मग कालभैरव जयंतीचं आपण महत्त्व देखील बघूयात आणि त्यानंतर तुम्हाला सांगते आपण जो उपाय करायचा आहे तो जाणून घेऊयात. आता भगवान कालभैरवाला काशीचा कोतवाल म्हणून देखील ओळखलं जातं. या दिवशी त्यांची पूजा करण्याचं खूप महत्त्व आहे. तर म्हणजे पूजा केल्यानं बघा आपल्या कुंडलीमध्ये कुठे शनीचा त्रास असेल, राहू केतूचा त्रास असेल तर ते दोष दूर होतात. आणि या दिवशी भैरवांची पूजा करणं खूप फायदेशीर मानले जाते, कारण की विशेष म्हणजे कालभैरव देवाच्या पूजेशिवाय भगवान विश्वनाथाची पूजाच अपूर्ण आहे. या दिवशी बघा आपल्याला आता कालभैरव जयंतीच्या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करताना पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि आपल्याला बघा काळे तीळ आणि कच्चं दूध टाकायचं आहे आणि या पाण्यानं आपल्याला स्नान करायचं आहे. तसेच त्यानंतर बघा आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि आपल्या घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आता काही व्यक्ती या दिवशी उपवास करतात, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न झाला. मग आता या दिवशी बघा आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दिवा लावायचा आहे, जेणेकरून बघा मग तो दिवा आपल्याला मोहरीच्या तेलाचा लावायचा आहे. मातीची पंती घ्या, त्यामध्ये एक वात घ्यायची आणि मोहरीचंच तेल टाकायचं आणि आपल्याला बघा हा महादेवाच्या मंदिरात सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये दिवा लावू शकतात आणि ओम कालभैरवाय नमः 108 वेळा जप करा. तिथेच बसा, दिवा लावा आणि ओम कालभैरवाय नमः म्हणा. आता काही व्यक्तींना जर जाणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपला दररोजचा देवघरामध्ये आपण एक दिवा लावतो तो वेगळा, आणि आज कालभैरव जयंती म्हणून आपल्याला जो कालभैरवांसाठी दिवा लावायचा आहे त्याच पद्धतीने तुम्ही देवघरामध्ये एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकतात आणि त्या दिवा लावल्यानंतर आपल्याला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचे 108 वेळा आपल्याला पठण करायचे आहे, जेणेकरून आपल्या कुंडलीतील शनी, राहू, केतू त्रास तसेच जीवनातील नकारात्मकता ही खात्रीशीर 100% दूर होते, म्हणजेच होतेच. आता आपल्याला या दिवशी कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे बघा. आता कुत्र्याला आपल्याला बघा काय करायचं आहे, अगदी एक बाजरीची भाकरी करायची आहे आणि आपल्याला बाजरीची भाकरी केल्यानंतर त्यावरती वांग्याचं भरीत करायचं आहे. आता वांगं भाजून घ्या किंवा वांगं चिरून त्यामध्ये कांदा या अगदी आपल्याला खायला जसं करतो तसं भरीत करून घ्यायचं आहे. आपल्याला बाजरीची भाकरी तीळ लावून करा, त्यावरती हे भरीत ठेवा आणि त्यानंतर आपल्याला एका डिशमध्ये भाकरी घ्यायची, भरीत घ्यायचं, एक तांब्या भरून पाणी आणि भंडारा घ्यायचा आहे. आणि आपल्याला जिथे कुठे समजा तुम्हाला कुत्रा असेल बघायचं, कुत्र्यानं दिलं पाणी टाकून तर ठीक, नाही तर आपलं बाजूला समजा आपण कुत्र्यासाठी आणलं होतं तसं पाणी टाकून द्या, ते ताट खाली ठेवा. लावू दिला भंडारा तर ठीक, नाही तर मग त्या भाकरीवरतीच थोडासा भंडारा ठेवा आणि कुत्र्याला ती भाकर खाऊ घालायची आहे. आणि मनातली मनात आपल्याला कालभैरवांचे स्मरण करायचं आहे, जेणेकरून बघा आपल्या जीवनातील नकारात्मकताही दूर केली जाते, भीतीवर मात होते, पापांपासून मुक्ती मिळते, संकट दूर होतात. असं म्हणजे खूप आपल्या जीवनातील विघ्न जे आहेत ते दूर होते कालभैरव अष्टमीच्या दिवशी जर आपण काही सेवा आणि उपाय केले तर. आणि आता तुम्हाला मंदिरात जाणं झालं तर चांगलं आहे, नाही जाणं झालं तर ठीक, तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त कालभैरव अष्टकमचं पठण करण्याचा प्रयत्न करा.
अगदी बघा काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर आता कालभैरवांची सेवा ही संध्याकाळी करायची असते. मग तिन्ही सांजेच्या वेळेला जेव्हा आपण दिवे लावतो तेव्हा दिवे लावून झाल्यानंतर कालभैरव अष्टकमचं 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही पठण करा. आता बघा तुमच्या जीवनातील अडचणी किती आहेत हे तुम्हालाच माहिती आहे. मग त्या अडचणीनुसार तुमच्या जीवनामध्ये समजा तुम्हाला वाटत असेल खूपच नकारात्मकता आहे, खूपच एक दारिद्र्यपणा आहे, दोष आहेत, मग ह्यासारख्या दूर करण्यासाठीच तुम्ही जास्तीत जास्त सेवा करण्याचा पठण करा, प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये नक्कीच आनंदाचे दिवस येतील आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.